THE बहुजन आवाज।
शेतकऱ्यावर अन्याय करणाऱ्या सरकारचा, शेतकऱ्यावर अत्याचार करणाऱ्या सरकारचा, या दळभद्री सरकारचा।
दिवाळीचा सण आलेला आहे आणि या दिवाळीच्या सणाच्या पूर्वी दिवशी आपण पाहतो आहे की येथे काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी चटणी भाकर आंदोलन करण्यास सुरुवात केली आहे. या सरकारचा निषेध करण्यासाठी युवक काँग्रेस यांनी हे आंदोलन उभारलेलं आहे. तर चटणी भाकर प्रत्यक्षात येथे हे सर्व कार्यकर्ते खात आहे आणि सरकारचा जाहीर निषेध सुद्धा करत आहे. तर या माध्यमातून सरकारने लक्ष वेधून घ्यावं आणि शेतकऱ्यांच्या भावना आणि दुःख जाणून घ्यावं, हाच त्यांचा उद्देश आहे. तर आपण प्रत्यक्षात येथे कार्यकर्त्यांशी बोलूया. तर हे कार्यकर्ते इथे बसलेले आहे. तर काय सांगाल भाऊ, आपण चटणी भाकर खात आहात, आंदोलन करत आहात?
या शेतकऱ्यांनी काही दिवसा अगोदर शेतकऱ्यांसाठी जी मदत जाहीर केली, 8,500 रुपये हेक्टरी आणि 10,000 रुपये, असे 18,500 रुपये मदत जाहीर केली. आम्ही दिवाळीला तुम्हाला 10,000 रुपयेमध्ये एक्स्ट्रामध्ये पण देऊ, हे मदत जाहीर केली. परंतु वास्तविकतामध्ये आज शेतकऱ्यांच्या हातामध्ये 60% रक्कम म्हणजे 5100 रुपये हेक्टरी अशी मदत शेतकऱ्यांच्या, निम्मे शेतकऱ्यांच्या खात्यात आली आहे. निम्मे शेतकरी अजूनही वंचित आहे. उद्याची दिवाळी आहे, आज दिवाळी आहे. आमच्यावर या शेतकऱ्यांनी अशी वेळ आणली आहे की हे जे तुम्हाला वांगे आणि मिरच्या दिसते, या वांगे मिरच्याचं भरीत आणि ठेचा हे खाण्याची वेळ आमच्यावर या सरकारने आणली आहे. आज आम्ही हे खात आहे, आम्ही भरीत खात आहे, आम्ही मिरची ठेचा खात आहे, भाकर खात आहे. उद्याही दिवाळी आहे, उद्याही आमच्यावर सरकारने हेच वेळ आणली आणि आम्ही आमच्या घरीसुद्धा उद्या हेच खाणार आहे. आमचे सर्व शेतकरी मित्र आहे या ठिकाणी, सर्व शेतकरी वर्ग आहे, युवक काँग्रेसचे सर्व पदाधिकारी आहे. तर अशी वेळ या सरकारने आणायला नको.
तर एकंदरीतच आपलं या माध्यमातून सरकारचं लक्ष वेधून घेण्याची आपली जी आंदोलनाची पद्धत आहे, तर या माध्यमातून आपण सरकारला काय सांगू इच्छिता?
आमचं म्हणणं असं आहे की आम्हाला सरकारचं लक्ष वेधायचं नाही. आम्हाला जे शेतकऱ्यांची व्यथा आहे, शेतकऱ्यांची समस्या आहे, आज पाहिलं तर आम्हाला आमच्या मुलांच्या लेकरासाठी, म्हणजे आमच्या मुलांना कपडे घेण्यासाठी आमच्याकडे पैसे नाही. आम्हाला किराणा दुकानातून दिवाळी साजरा करण्यासाठी आम्हाला किराण्यासाठी आमच्याकडे पैसे नाही. वरतून आमचं सोयाबीन पीक काढणीस आलं, आम्हाला 2-3च्या वर क्विंटलचा ॲव्हरेज नाही आणि 2-3 क्विंटल पोते एकरी एका बॅगला होत आहे, तर इकडून सोयाबीनचे भाव 3800 ते 4000 रुपये. तर आमच्यावर उपासमारीची वेळ या सरकारने आणलेली आहे, आत्महत्याची वेळ या सरकारने आणली आहे. 2 दिवसा अगोदर लोहीमध्ये एका तरुण नौजवान शेतकऱ्यांनी या ठिकाणी आत्महत्या केली. असंच जर हे सरकार राहिलं शेतकऱ्याच्या विरोधी, तर या भविष्यात शेतकऱ्यावर आत्महत्या केल्याशिवाय कुठलाही पर्याय राहणार नाही.
एकूणच जर आपण पाहिलं तर हे सर्व शेतकरी मुलं आहे, शेतकरी पुत्र आहे आणि युवक काँग्रेसचे हे कार्यकर्ते याच माध्यमातून सरकारला हेच सांगू इच्छित आहे की आमची जे दिवाळी आहे हे सोन्याची दिवाळी नसून ही काळी दिवाळी आहे आणि आम्ही चटणी भाकर खाऊनच ही दिवाळी साजरी करणार अशी पाळी सुद्धा आमच्यावर आलेली आहे. सदानंद खिल्लारे, THE बहुजन आवाज, DARWHA.